पुण्याला होतो, तर परत एकदा लाईव्ह व्हिडिओ शूट करत आहे. आणि तुमच्या जर काही शंका वगैरे असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा किंवा लाईव्ह चॅटमध्ये विचारा. तर तरी पण सुरुवातीपासून सांगतो, शेडची साईज बऱ्याच बांधवांचा क्वेश्चन. तर शेड हे 120 बाय 90 आहे. 120 लांबी आहे तर 90 ही त्याची रुंदी आहे. आणि जे पत्रे वगैरे दिसतात त्याचे जो शेप आहे किंवा साईज आहे ते 20 बाय 20ची आहे. म्हणजे मधून इकडच्या साईडला लेफ्ट साईडला 20 आणि उजव्या राईट साईडला 20 असं. आणि गव्हाणे जे आहेत त्याच्यामधून बरोबर एक कॅरेट जायला असा शेप आहे त्यांचा. आणि दोन गव्हाणाच्या मधलं अंतर म्हणजे एक वैरणीचा गाडा जाईल किंवा I think ते 5 फूट एवढा आहे. आणि आम्ही जो कोबा वगैरे केलेला आहे तो 10 बाय 10चा. सध्या आमच्याकडे जवळपास 100 शेळ्या आहेत, म्हणजे लहान पिली छोटे वगैरे सर्व काही मिळून. आणि जर ह्याचं उत्पन्न जर विचारला तर आठवड्याला आमचे एक 2 बोकडं किंवा 2 पाटरं विकले जातात. आणि आम्ही त्याचं वजन 20 किलोच्या वर गेल्यावरतीच विकतो, कमीत कमी 20 किलो, आणि 400 रुपये भाव आहे. आणि आमच्याकडे जर शेळ्या वगैरे बघितल्या तर उस्मानाबादी आहेत, नंतर बिटल बोकड आहे. बिटल बोकड जे आणले ते आम्ही 40,000 रुपयाला आणलेलं आहे. तसेच काही गावरान मिक्स शेळ्या आहेत. तर हे क्रॉस आहे आणि इथे जास्त करून काळ्या कलरचे बोकड आहेत किंवा पांढऱ्या कलरचे पण. आणि हां, दुसरी माहिती, 100 शेळ्याचं उत्पन्न किती राहतं तर तुम्ही अंदाज काढा. मगाशी मी सांगितले आठवड्याला 2 ते 3 बोकडं जातात, त्याच्यानुसार हे होत आहे. <clears throat> आणखी दुसरी माहिती काय हवी असते? हां, तर चारा वगैरे, हा आमचा चारा सगळा शेतातून आहे. मी खूप व्हिडिओ टाकलेत, खूप म्हणजे खूप, की मका केलेला आहे मी, दुसरा चारा केलेला आहे किंवा जे काही, तसंच भुसा वगैरे आणलेला आहे त्याच्याबद्दल पण. हे शेळीपालन आहे टेंभुर्णीच्या जवळ, पुणे सोलापूर हायवेला. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्ही फक्त हे विचारा आणि तुमच्या कमेंट्स असतील तर परत हे मी परत सर्वांची उत्तरं देईल. तर मी आता हे लाईव्ह व्हिडिओ स्ट्रीम करून मी जात आहे इथून. आणि तुम्हाला जर मी व्हिडिओचे पहिले 2 मिनटं सगळी माहिती दिलेली आहे की शेडची साईज किती आहे, आकार काय आहे किंवा कसं, आणि हा खर्च एक राहिला तर ह्या शेडला बांधायला मला 5 लाख रुपये खर्च आला, पण तो आमचा केव्हाचा वसूल झालेला आहे. तर ठीक आहे.
हो, बिटल बोकड आहे, पण तुम्हाला कसं पाहिजे हे माहीत नाही आहे. तर आम्ही आणलेलं 40,000नी. जर तुम्हाला विकत पाहिजे असेल तर त्याच्याबद्दल सेपरेट बोलेल मी.